नमस्कार सर्वांचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, सर्वांना विनंती करतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यात जर स्थिती बघितली तर जे आहे आता अवकाळीसारखी स्थिती तयार झालेली आहे. एकंदरीत पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून वाहणारे वारे, त्याचप्रमाणे अतिउंचीवर तयार झालेले ढग यामुळे राज्यात अवकाळीची स्थिती तयार झालेली आहे. एकंदरीत जर स्थिती बघितली तर वाऱ्याचा ताशी वेग 60 किलोमीटर प्रति तास तर काही ठिकाणी 120 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहत आहे. एकंदरीत स्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये जर बघितलं तर विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे भाग बदलत पाऊस पडत आहे, याची या ठिकाणी नोंद घ्यावी. म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, त्यानंतर बीड, धाराशिव, त्यानंतर बघितलं तर इकडं पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये काय होणार आहे की जे भाग बदलत पाऊस पडणार आहे. अचानक एखाद्या तालुक्यात पाऊस पडेल तर एखाद्या तालुक्यात पडणार नाही, म्हणजे सलग पट्ट्याचा हा पाऊस नाही, याच्या ठिकाणी सर्वांनी नोंद घ्यावी. तुम्ही कमेंट करा खाली, तुमच्या जिल्ह्यात तुमच्या तालुक्यात पाऊस आहे का, तुम्ही कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ बघत आहे हे सुद्धा कमेंट नक्की करा. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, सध्या जर बघितलं तर जे आहे दिवसभर कडक ऊन आपल्याला पाहायला मिळत आहे. अचानक संध्याकाळी वातावरणात बदल होत आहे. गरम वाऱ्यामुळे ह्युमिडिटीसुद्धा वाढलेली आहे. म्हणजे एकंदरीत बघितलं तर जे आहे गरमटपणा वाढलेला आहे आणि राज्यामध्ये जे अवकाळी स्वरूपाची स्थिती तयार झालेली आहे. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पाऊस पडत आहे तर काही ठिकाणी जे हलका ते मध्यम पाऊस पडत आहे, याची या ठिकाणी सर्वांनी नोंद घ्यावी. राज्यामध्ये जे आहे पुढील 2 ते 3 दिवस स्थिती अशीच राहणार आहे.